आता दहावीतील मुलांचं व्हॉट्सअप चॅट जर तुम्ही बघितलं तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण की दहावीतील मुला मुलाला त्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे संपवलेलं आहे पहा. ही घटना गुजरातच्या गां गांधीनगरमध्ये घडलेली आहे. आता व्हॉट्सअप चॅट जे आहे ते समोर आलेलं आहे आणि व्हॉट्सअप चॅट जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. आता पोलिसांनी आरोपी विद्यार्थ्याला अटक केलेली आहे. हत्याकांडानंतर शाळेच्या बाहेर मोठी गर्दी जमली आणि जमावाने शाळेत घुसून तोडफोड केली. आता या प्रकरणातील काही चॅट समोर आले आहेत. आरोपी विद्यार्थ्यानं त्याच्या मित्रांसोबत व्हॉट्सअप ॲपवर साधलेला संवाद होता. त्यात त्यानं हत्येची कबुली दिली होती. आरोपीचे मेसेज पाहून त्याच्या मित्राला धक्का बसला. त्यानं आरोपीला खडे बोल सुनावले. तर भावा, आज काही केलंस का, असा प्रश्न मित्रानं आरोपीला विचारला होता. म्हणजे आरोपी विद्यार्थ्याला चॅट करताना विचारला. त्यावर आरोपीनं अतिशय थंडपणे हो असं उत्तर दिलं. यानंतर मित्राने थेट प्रश्न केला, तू चाकू मारलास का? त्यावर आरोपीनं प्रतिप्रश्न केला, तुला कोणी सांगितलं? दुसऱ्या एका चॅटमध्ये आरोपी विद्यार्थ्यानं त्याच्या मित्राकडे खुनाची कबुली दिली. मी ज्याला चाकू मारला होता तो मेला, असं मी आरोपीनं मित्राला सांगितलं. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीनं त्याच्या मित्राला मरण पावलेल्या विद्यार्थ्याबद्दल प्रश्न केला, कोण होता रे तो? आरोपीनं कोणाची हत्या केली याची कल्पना खुद्द त्यालाच नव्हती. ही बाब यातून स्पष्ट झाली. नयनचा वाद अन्य विद्यार्थ्यासोबत झाला होता अशी माहिती समोर आली आहे. आता यामध्ये नयन कोण होता तो पहा. पण आरोपीकडे चाकू होता. स्वतःची ताकद दाखवण्याच्या हेतूनं त्यानं अचानक नयनवर हल्ला केला आणि चॅट करताना त्याच्या मित्रानं पुन्हा एकदा विचारलं की तू चाकू मारला होता ना? यावर आरोपीनं होय असं उत्तर दिलं. या उत्तरातून आरोपीचा बेजबाबदारपणा, बेकायदे बेकायदेशीरपणा स्पष्टपणे दिसला. चॅटमध्ये आरोपीच्या मित्रानं त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. नयनला मारायला नको होतं अशा शब्दात मित्रानं आरोपीला सांगण्याचा प्रयत्न केला, पण आरोपीनं हा सल्ला हलक्यात घेतला. सोड ना, आता झालं ते झालं असं उत्तर आरोपीने मित्राला दिलं. आपल्या हातातून एक खून झाला आहे, कोणताही पश्चाताप त्याच्या मनात नव्हता. मंगळवारी शाळेत जो होता ते सेवन्थ डे होता आणि शाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांची आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं हत्या केली. गंभीररित्या जखमी झालेल्या विद्यार्थ्यानं उपचारादरम्यान प्राण सोडला. पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला अटक केलेली आहे. भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमांच्या अंतर्गत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.